जय महाराष्ट्र मित्रांनो, आज आपल्याला मुंबईची बुकिंग आहे आणि आपण चाललो आहे आता मुंबईला. देहूगावमध्ये तुकाराम बीज असल्यामुळं पूर्णपणे एकदम भाविक भक्तांची गर्दी झालेली आहे. देहूगावचे जवळजवळ आतमध्ये यायचे आणि जायचे पूर्ण रस्ते पोलिसांनी बंद केलेले आहेत. त्यामुळे कशी तरी वाट काढत मी आपला चाललो आहे मुंबईच्या दिशेने. लगेच येलवाडीवरून भंडारा डोंगराच्या रस्त्याने लागलो तर बघतो तर काय, भंडारा डोंगरावरती पण पूर्णपणे भाविक भक्त, पोलिसांची पूर्णपणे एकदम बंदोबस्त चालवला आहे. तर अशा पद्धतीने आपण निघालो तळेगावच्या रोडला. सर्वात प्रथम जाऊन आपण आता CNG भरणार आहे, कारण CNG काही नव्हतं आपल्याकडे, त्यामुळं पहिला CNG भरूया. खानगी पेट्रोल पंपावर जाऊन आपण 626 रुपयाचा CNG भरला आहे आणि लगेच CNG भरल्यानंतर लगेच ऑनलाईन जाऊया. ऑनलाईन गेल्यानंतर अजून बुकिंगला वेळ होता, तोपर्यंत म्हटलं बघा इथं ट्रिप आहे की नाही, कारण कधी कधी ट्रिप अचानक गायब होते. ट्रिप तर आहे. आता जाऊया आपण कस्टमरच्या लोकेशनला. 9:30 वाजताची ट्रिप आहे. घाटामध्ये ॲक्सिडेंट झालेला आहे अशा पद्धतीने. मला वाटलं घाटामध्ये ट्रॅफिक असेल, पण ट्रॅफिक काही लागली नाही आपल्याला, फक्त एवढा ॲक्सिडेंट झाला. लगेच आलो आपण फूड मॉलवरती. फूड मॉलवरती आल्यानंतर कस्टमर म्हणला वॉशरूमला थांबायचं आहे, फक्त जास्त वेळ काय लागणार नाही. पण तरी पण इथं नाही नाही म्हणता म्हणता 20 मिनटं गेलेच. लगेच मग फूड मॉलवरती आपण निघालो डायरेक्ट मुंबईला. कस्टमरला ड्रॉप केले आणि लगेच आपण CNGच्या शोधामध्ये निघालो आहे. तर लगेच आपल्याला 5 मिनटाच्या अंतरावर CNG सापडला आहे दिंडोशीमध्ये. लगेच दिंडोशीमध्ये जाऊन CNG भरला आहे आणि आता बुकिंग कधी पडते बघतोय. बुकिंग आपल्याला मिळालेली आहे आणि आपण निघालो आहे आता पुण्याच्या दिशेने. डेक्कनची बुकिंग आहे, सेडान इंटरसिटीची आहे, एक्सेलची तर काय मिळाली नाही आहे. तर बघूया सेडानची भेटली तरी चांगली आहे, ठीक आहे. कस्टमर म्हणला फुटबॉलवरती थांबूयात, तर फुटबॉलवरती थांबलो इथे आणि आलोच तर म्हटलं वडापाव घेऊया एक. इथे आपल्याला ड्रायव्हरसाठी कुपन मिळते, तुम्हाला मी सांगितलं होतं मागच्या व्हिडिओमध्ये. हे बघा इथे हा बसलेला असतो, याच्याकडे जायचं, याला मला सांगायचं ड्रायव्हरचं कुपन दे. हा कुपन देतो, याच्यामध्ये मस्त वडापाव आणि एक चाय येते. मस्त वडापाव आणि चाय घेतला आणि लगेच निघालो आपल्या पुण्याच्या दिशेला. पुण्यामध्ये आल्यानंतर बघतो तर काय खूपच मोठी ट्रॅफिकची ट्रॅफिक होती. आज अरिजित सिंगचा शो होता आपल्या MCA स्टेडियमवरती, त्यामुळं पूर्णपणे गर्दी होती इकडे. म्हटलं बरं झालं या साईडला गर्दी नाही, त्या साईडला तरी आहे. अशा पद्धतीनं आपण निघालो आहे आणि कस्टमरला आता ड्रॉप करूया. कस्टमरला ड्रॉप केलं आहे, कस्टमरकडचे ऑनलाईन पेमेंट होतं 2276 रुपये आपल्याला मिळालेले अशा पद्धतीने. आणि आज आपला दिवस खूप चांगला गेलेला आहे. आणि लगेच इथनं आपल्याला डेक्कनवरनं निगडीची बुकिंग मिळाली 900 रुपयाची. लगेच ती पण आपण कंप्लीट केलेली आहे.